नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं the family garden ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, गार्डनशी रिलेटेड असणारे व्हिडिओ ह्या तुम्हाला ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. तर आपलं गार्डन असं खूप छान आणि सुंदर आहे. तर विचार केला की काय नाही, आपण सुद्धा छान छान माहिती असणारे व्हिडिओज टाकूया. सो फ्रेंड्स, सपोर्ट करा आणि मी ह्या चॅनलवरती तुम्हाला खूप छान छान माहितीसुद्धा सांगणार आहे. माझ्या बागेतील नवीन नवीन जे काही अपडेट्स असणार आहेत तेही सांगणार आहे. त्यामुळे खूप छान इंटरेस्टिंग असे तुम्हाला ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती छान असे ब्लॉग पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे कोलियस असं एक प्रकारचं झाड असतं, म्हणजे शोच असतं, त्याला छोटी छोटी फुलं पण येतात. खरं ते लावण्यासाठी खूप सोपं आणि खूप इझी आहे. तर ते कसं लावायचं, काय लावायचं, त्यामध्ये कोणकोणती व्हरायटी असते, काय असते, हे सगळं सांगणार आहे. चला तर सुरू करूया आपला आजचा ब्लॉग.
कोलियस हे जे झाड आहे हे खूप साऱ्या व्हरायटीमध्ये असतं. ह्याच्यामध्ये हिरवा, पिवळा, जांभळा, जांभळ्यामध्ये सुद्धा डार्क जांभळा, फेंट जांभळा, मिक्स ग्रीन आणि जांभळा असे वेगवेगळे कलर असतात. तुम्ही किंवा वांगी कलरसुद्धा म्हणू शकता. असे भरपूर असे कलर असतात. म्हणजे आपल्या जर बागेमध्ये फुलं येत नसले किंवा काय असले तर हे जे आपले कोलियसचं झाड आहे हे आपल्या बागेमध्ये खूप छान रंगीबेरंगी आणि खूप छान दिसतं. माझ्या बागेमध्ये आत्ता सध्या तरी आत्ताही तुम्हाला दाखवते ती 3 आणि अजून 2 अशी 5 प्रकारची कोलियसची म्हणजे झाड आहेत. ही मी कशी कलेक्ट केल्यात मित्रांनो, तर एखाद्या ठिकाणी गेलं की एखादं झाड दिसलं कोलियसचं तर त्याची छोटीशी फांदी मी कट केली आणि ती आणून एका ठिकाणी लावलेली. त्याची आता खूप छान मोठी वाढ झाल्या. तर मी आता विचार केला की ही आपण सर्व 2-2 ठिकाणी लावूया, म्हणजे ते दिसायलाही खूप छान दिसेल बागेमध्ये. फुल नसली तरी चालतील बागेमध्ये, खरं ह्या झाडांमुळे याच्या ज्या कलर इतकं छान असतात त्याचे आणि याचे आकार इतके सुंदर असतात की त्याच्यामुळे फुलं नसली तरीसुद्धा ह्या झाडांच्यामुळं आपल्या जी आपली बाग असते त्याच्यामध्ये खूप छान आकर्षक असे कलरफुल बाग दिसते आपली मित्रांनो. त्यामुळे कोलियसचं झाड कुठे असेल तर तुम्ही नक्की लावा. आता ह्याच्या लावण्याबद्दल सांगतो तुम्हाला माहिती. तर हे झाड लावायला खूप खूप म्हणजे खूप सोपं आहे. ह्याची फांदी घ्या, त्याचे छोटे छोटे तुकडे, म्हणजे आपलं जी बोट आहे, आपली करंगळी आहे समजा, तर त्या करंगळीच्या आकाराची आपण ह्याचं कटिंग लावू शकतो. तर बघा मी इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवतोय की छोटी छोटी कटिंग. खरं कटिंग लावताना फक्त एकच काळजी घ्यायची की त्याचे जे पान आहे त्या आपण ज्या मातीत घुसवतोय तर त्या मातीच्या वरती पान असावं, ते खाली नसावं शक्यतो. आणि त्यामुळे हे पटपट थोडे थोडे छोटे छोटे तुकडे तुम्ही लावून हे खूप छान आपण वाढवू शकतो. तसंच मित्रांनो, जर तुम्हाला हे असं छान खाली असं पसरणार पाहिजे, जास्त उंच नको असलं तर याचं सारखं सारखं प्रुनिंग म्हणजे वरचं सारखं सारखं त्याला कटिंग करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याला जी वरची फुलं येतात तर ते फुलं पण कट करावी, जेणेकरून त्याची वाढ आहे ती फुलांच्याकडं जात नाही जास्ती करून, ती त्याची वाढ त्याच्या पानांकडं वाढवते. त्यामुळे ती अशी छान अशी बुशी म्हणजे खूप छान अशी दाट अशी आणि मस्त येतात. तर मी पहिल्यांदा लावले ते हिरव्या रंगाचं बघा मी लावले.
आणि सेकंड दुसऱ्या नंबरचं लावायला लागलो आहे तर ते मिक्स कलरमध्ये आणि ह्याचा आकार पानांचा वेगळा आहे, ह्याच्यापेक्षा वेगळ्या कलरचं पण आहे, ते पण मी तुम्हाला नेक्स्ट पुढं दाखवतोय. तर बघा इथं मी छोटे छोटे कटिंग आपण लावले. आपण जसं की तुम्हाला ते अजून एक सांगतो की चिनी गुलाब आपलं कसं असतं की आपण त्याचे छोटे छोटे म्हणजे पॉर्च्युला मित्रांनो, चिनी गुलाब आमच्या इकडे म्हणतात, तुमच्या तिकडं काय म्हणतात तेही तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. तर जे आपण कटिंग तुकडे तुकडे छोटे लावतो ना तसंच लावण्यासारखं सोपं आणि खूप सोपं आहे असं हे झाड. तर मी छोटे छोटे तुकडे लावलेत. आता जी तिसऱ्या प्रकारचं मी लावायला लागलोय, ह्याचा पानांचा आकार खूपच वेगळा आहे. ह्याचे आकार जसे एकदम छोटे, तर ह्याचा आकार असा लांबडसर आहे आणि असं कात्री म्हणजे म्हणतात ना असं बारीक बारीक कटिंग केल्यासारखं आहे तसं आहे आणि खूप छान आहे ह्याचा सुद्धा आकार. तर तुम्ही नक्की मी तुम्हाला रिकमेंड करेन की तुम्ही जर बागेची सुरुवात करत असाल किंवा तुम्हाला आवड असेल, तुम्ही अजून लावले नसतील कोलियसचे झाड, तर नक्की तुम्हाला नर्सरीमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी जातानाही तुम्हाला बऱ्याच ठिकाणी हे झाड 100% दिसणार म्हणजे दिसणारच. आणि ह्याचं अजून एक तुम्हाला सांगतो, तर ह्याला माती असते ती आपल्या कोणत्याही मातीत हे खूप चांगल्या प्रकारे येतं. असं काय नाही की ह्याला अशीच चांगली अशी माती पाहिजे. तर ह्याला फक्त एवढी काळजी घ्या की मातीतलं जे पाणी आहे ते जास्त ओलसर नसावं. शक्यतो वरची जी आपली लेअर आहे ती सुकली ना पूर्ण मातीची की मग पाणी घाला. जास्त पाणी घालून असं त्याला ओलसरपणा ठेवू नका, त्यामुळे ते कुजलं जाऊ शकतं. तर आता ही तुम्हाला मी दुसऱ्या प्रकारचं दाखवते बघा माझं झाड. हे मी ॲक्च्युली मागच्या वर्षी गणपती बघायला गेल्यावर तिथून एक फांदी आणलेली आणि ती लावलेली. तर हे दोन प्रकारचे किती छान कोलेसचे झाड आले बघा. तर लागलंच म्हटलं चला ह्याचं पण थोडं कटिंग करूया, कारण हे खूप उंच आले. तर ह्याचं मी कटिंग केलं आणि त्याच कुंडीत त्याचा तुकडा मी ते लावायला लागलोय. मी कसं केलं की ह्या साईडला पूर्ण आता ठरवलं की कोलियसची झाडं लावायची, त्यामुळं दिसायला ते खूप सुंदर दिसेल. तर हे स्नेक प्लांट आहे माझं, त्याच्या शेजारी इकडं मी वरती दोन प्रकारचे ठेवलेले आहेत की दिसायला छान दिसेल. आणि अजून एक प्रकार तुम्हाला मगाशी म्हटलं तर हे बघा, ह्याचा पानाचा आकार छोटा आहे आणि किती सुंदर दिसते बघा. हे सुद्धा डबल कलरमध्ये आणि ते पूर्ण वेगळे आहेत आणि हे पूर्ण वेगळे आहेत. तर ह्याच्यामध्ये पिवळा रंग कुठे मिळाला तर मी नक्की 100% आणणारच, कारण तोही खूप सुंदर दिसतो. तर बघा मी आता हे सगळं लावून झाल्यानंतर मी ते ॲडजस्ट करायला लागलोय. मध्ये बरोबर प्रॉपर मी चिनी गुलाब ठेवलाय आणि त्याच्या साईडून आता ह्या 6 कुंड्या माझ्या रेडी झाल्या तर त्या ठेवल्यात. आणि वरच्या बाजूला स्नेक प्लांटच्या शेजारी दिसते ते मी गणेशवेल म्हणतात ना, गणेशवेलमधले मी पांढऱ्या रंगाचा गणेशवेल लावलाय तिथं आणि ते खूप छान दिसते त्याच्यामुळं. आणि मध्ये बरोबर ते स्नेक प्लांट, त्यामुळे ते इतकं छान दिसणार आहे ना, ज्यावेळी ते वाढेल त्यावेळी ही खूप सुंदर दिसेल. तर मित्रांनो बागेचं काम असतं ते दिसतं सोपं, खरं खूप अवघड असतं आणि ह्यात मला पूर्ण माझी फॅमिली सपोर्ट करते. छोट्या मुलांनीसुद्धा खूप सपोर्ट केला आहे सकाळपासून. त्याचा व्हिडिओ नेक्स्ट मी तुम्हाला पुढच्या संडेला दाखवीन. प्रत्येक संडेला मी मोठे मोठे व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईन. तर इथं माझे मिस्टर बघा खूप त्यांनी मदत केली. बाकीच्या सर्व कुंड्यामध्ये त्यांनी DAP वगैरे टाकत होते, पाणी वगैरे देत होते, त्यामुळे खूप मदत होते. तर फायनली लुक बघा माझा हा बागेचा. अजून पुढचे नेक्स्ट अपडेट मी दाखवणारच आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. झाडे लावा, आपला निसर्ग वाचवा.